Welcome back to my channel RK Food Studio. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे सिंधुदुर्ग किल्ल्याची माहिती. जर कोणाला सिंधुदुर्ग किल्ल्याचा इतिहास माहिती नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आज आम्ही Sindhudurg fort बघायला आलेलो आहोत आणि ह्या अशा रूटने त्याची एंट्री आहे. इथून बोटी सुटतात आणि बोटीची प्राईज वगैरे तुम्हाला मी ह्याच्यामध्ये शेअर केलेली आहे. 100 रुपये तिकीट आहे आणि लहान मुलांचं 40 रुपये तिकीट आहे. तर इथे तिकीट काउंटर आहे, तर इथे आपल्याला तिकीट घ्यायचं आहे आणि बोटी सुटतात. एक जी बोट सुटते तीच बोट आपल्याला रिटर्न घेऊन येते इथे परत. आणि जवळजवळ 1 ते 1.5 तास दिला जातो पूर्ण किल्ला बघण्यासाठी. तर आता आम्ही इथून बोट पकडत आहोत. तर सिंधुदुर्ग जो किल्ला आहे, जर कोणाला माहिती नसेल तर मी आज तुम्हाला त्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. हा किल्ला 1664मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेला आहे. हा किल्ला बनवण्याचा मुख्य उद्देश किनाऱ्यावर वसलेल्या मराठी लोकांचे संरक्षण, समुद्री युद्ध तसेच समुद्री मार्गातून येणाऱ्या विदेशी व्यापाऱ्यांसाठी हा किल्ला समुद्र किनाऱ्यावर बांधला होता. सिंधुदुर्ग किल्ला बांधण्याचे छत्रपती शिवाजी महाराजांचे मुख्य उद्देश होते साम्राज्य स्थापन करण्यासाठी, परत सागरी मार्गातून होणारे शत्रूचे हल्ले रोखण्यासाठी, परत कर वसूल करण्यासाठी, कारण पूर्वीच्या काळी विदेशी व्यापारी आपल्या देशामध्ये व्यापार करण्यासाठी समुद्र मार्गानेच येत होते. भविष्यातील सुरक्षा लक्षात घेऊन हा किल्ला बांधण्यात आला. सागरी मार्गातील शत्रूंवर लक्ष ठेवण्यासाठी आणि शत्रूला परतवून लावण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी सागरी किल्ल्यांची किंवा जलदुर्गाची निर्मिती करणे आवश्यक आहे हे ओळखून छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक जलदुर्गांची निर्मिती केली. त्यामधील एक म्हणजे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा किल्ला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या अरबी समुद्रामध्ये कुर्टे बेटावर छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला आहे. हा किल्ला जलदुर्ग प्रकारातील किल्ला असून या किल्ल्याला शिवलंका सिंधुदुर्ग किल्ला म्हणून संबोधले जाते. सिंधुदुर्ग किल्ला बनवण्याचे मुख्य कारण भारतामध्ये वाढत असलेला विदेशी व्यापाऱ्यांची संख्या, डच, पोर्तुगाल, जंजीर सिद्दी, मुंबईचे इंग्रज आणि त्यांचा भारतीय बाजारपेठेवर वाढत असलेला प्रभाव रोखण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली होती. तसेच या किल्ल्याच्या अवतीभोवती मोठे मोठे टोकदार खडक आणि उथळ पाण्याचा समुद्र असल्यामुळे समुद्री शत्रूंना पायबंद घालणे सोपे झाले. या किल्ल्याच्या बांधकामाला सुरुवात झाली होती 1664 मध्ये हिरोजी इंदुलकर यांनी केली होती. सिंधुदुर्ग या किल्ल्याला शिवाजी महाराजांच्या काळात खूप महत्त्वाचं स्थान होते. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आरमारी दलाचे आद्यस्थान म्हणजेच मालवण जवळील अरबी समुद्रात कुर्टे बेटावर असणारा हा सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा किल्ला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या बंदरापासून 1.60 किलोमीटर अंतरावर आहे. अरबी समुद्रामध्ये हा किल्ला कुर्टे या बेटावरती वसलेला आहे. किल्ल्यावरती तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर पाहायला मिळेल, ठसे पाहायला मिळतील, सभागृह आहे ते सुद्धा पाहायला मिळेल. गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत, त्या विहिरींना दहीभाव, दूधभाव आणि साखरभाव अशी खूप नावे देण्यात आली होती. किल्ल्यावरती इतर मंदिरे सुद्धा आहेत. छोटी छोटी मोठी अशी मंदिरे पाहायला मिळतील. ती म्हणजे द्वार रक्षक, हनुमंत महादेव महापुरुष, भगवती देवी देवींचे मंदिर या किल्ल्यावरती आहेत. बुरुज या किल्ल्यावर एकूण 52 बुरुज आहेत. पूर्वीच्या काळी शत्रूंच्या हालचालींवरती नजर ठेवण्यासाठी बुरुज बांधले जायचे आणि बुरुज अजूनही तेथे आपल्याला पाहायला मिळतात. आणि या बुरुजांवर जाऊन आजूबाजूचे नैसर्गिक सौंदर्याचा आणि समुद्रातील पाण्याची सुंदरता पाहू शकता. दुर्गाचा दरवाजा देखील आहे. दुर्गाचा दरवाजा म्हणजे किल्ल्याचे प्रवेशद्वार, जे उंबराच्या लाकडापासून बनवलेलं आहे. उंबराचे लाकूड हे दीर्घकाळ टिकते आणि दुर्गाचा दरवाजा जो आहे तो आपल्याला किल्ल्यावरती गेल्यानंतर पहिल्यांदा पाहायला मिळतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मंदिर आहे किल्ल्याच्या आतमध्ये. ते 1695 मध्ये शिवाजी महाराजांचे धाकटे पुत्र राजाराम महाराज यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे मंदिर सिंधुदुर्ग किल्ल्यावर बांधलेले आहे. या मंदिराचे एकूण क्षेत्रफळ 13 मीटर बाय 7 मीटर आहे. हे मंदिर लक्षणीय आहे. हे मंदिर आज देखील आपण किल्ल्यावरती पाहू शकतो. तुम्ही किल्ल्याच्या आतमध्ये एंट्री केल्यानंतर एक 5 रुपयाचं तिकीट तुम्हाला घ्यावं लागतं. जर तुमचे फॅमिली मेंबर्स 5 असतील तर प्रत्येकी 5 रुपये असं तुम्हाला प्राईज आहे, ते तिकीट घ्यावं लागतं. आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता, सगळी जी मी माहिती सांगितलेली आहे त्याप्रमाणे तुम्हाला सगळं इथे बघायला मिळेल. जर तुम्ही मालवणमध्ये व्हिजिट करत असाल तर सिंधुदुर्ग किल्ला हा नक्की व्हिजिट करा. खूप छान किल्ला आहे. तुम्हाला जर गाईड हवा असेल, किल्ल्याची माहिती जर तुम्हाला माहिती नसेल तर इथे गाईडसुद्धा असतात. तुम्हाला त्याचे एक्स्ट्रा चार्जेस द्यावे लागतात आणि मग ते तुम्हाला पूर्ण किल्ला सविस्तरपणे त्याची माहिती देतात, पूर्ण किल्ला फिरवतात. तर तुम्ही हे सुद्धा अशा प्रकारे करू शकता तिकडे जाऊन. आणि खूप माहिती मिळवण्यासाठी खूप छान आहे इकडे. आणि इथे आजूबाजूला स्टॉल देखील लावलेले आहेत सगळ्यांनी. तर तुम्ही एकदा ह्या किल्ल्याला नक्की व्हिजिट करा.
किल्ल्यामध्ये प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर महाद्वाराच्या उजव्या बाजूला तटबंदीच्या भिंतीवरती आपल्याला दोन दिवळ्या पाहायला मिळतात. त्यामधील एक दिवळीमध्ये शिवाजी महाराजांचा डाव्या पायाचा ठसा आणि दुसऱ्या दिवळीमध्ये शिवाजी महाराजांच्या उजव्या हाताचा ठसा आहे असे म्हटले जाते. हे देखील आपल्याला किल्ल्यावरती गेल्यानंतर पाहायला मिळेल. होप सो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. मी जी माहिती सांगितली आहे ती तुम्हाला आवडली असेल आणि जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्याबरोबर काही फोटोज देखील शेअर केलेले आहेत आणि असेच मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन तुम्हाला पुन्हा भेटणार आहे. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडला एक बेल आयकॉन दिसेल, त्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवीन नवीन व्हिडिओज अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. होप सो तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि हा व्हिडिओ एन्जॉय करा. Thank you for watching RK Food Studio.